उपस्थित राहायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी सैनिक सेल महाराष्ट्र सरचिटणीस श्री अमित बबनराव मोहिते साहेबांना विनंती आणि आपल्यासोबत आपले जे सहकारी आहेत तात्याराव मुंडे, सुभेराव उत्तम बबले, सुभेदार सुभेदार विजय यादव, सुभेदार अनिल कुमार शिंदे, हवालदार दीपक मिंडे, नाईक हवालदार तोडकर दयानंद लक्ष्मण खैरे, हनुमंत पवळे, कॅप्टन अनिल ठुबे, कॅप्टन दत्तात्रय लोकरे, विलास वाबळे, कॅप्टन भावा काशीनाथ, सुभेदार उमप, सुभेदार म मधुकरराव साहेब शिंदे, सुभेदार मेजर बाबासाहेब येवले सर्वांना विनंती आपल्या या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आमदार श्री अनुप मोरे यांचा देखील या ठिकाणी आगमन होते. आपणास विनंती आपण या व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय लोकनेते बाबाराजे जाधवराव आपणा आपणासी विनंती आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.